रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, आपलं नाव काय?
दत्तात्रय तुकाराम पट.
Okay okay. तर आपण या वारीच्या निमित्तानं पायी प्रवास करत या ठिकाणी आलेला आहात. आपलं पंढरपूरवासियाच्या वतीनं मी मनस्वी या ठिकाणी शरदचंद्रसाठी आपलं स्वागत करतो. आजोबा, वय किती आहे तुमचं?
आमचे वय एकाहत्तर वर्ष. एकाहत्तर.
वयाची एकाहत्तर वर्षे आपण पूर्ण केलेली आहेत, म्हणजे सत्तरी पार केलेले आजोबा.
हो.
तर आपल्या राहणीमानावरून वाटतं की आपण चांगल्या प्रकारच्या सेवेत असाल, एक माझा मानसिक अंदाज आहे, मानसशास्त्रीय अधिष्ठान आहे मला, मानसशास्त्राचा अभ्यास आहे. तर आपण एक चांगल्या प्रकारची सेवा आपल्या आयुष्यात केलेली असावी. तर कोणत्या सेवेत होता आपण?
मी पहिला फौजमध्ये होतो. थोडे थोडे वर्ष, आठ वर्ष सर्व्हिस केली फौजमध्ये. त्याच्यानंतर येरवडा गेला, पोलीसमध्ये भरती झाली.
बर, ओके ओके.
हां हां.
तर आपण भारतीय सैन्याला सेवा बजावून परत पुन्हा आपण येरवडा जेलचे पोलीस पोलीस म्हणून होता त्या ठिकाणी येरवडा जेलला.
चौ चौतीस वर्ष सर्व्हिस केली. हां हां, चौतीस वर्ष.
चौतीस वर्षाची प्रदीर्घ सेवा आपण या ठिकाणी संपन्न केलेली आहे. खूपच छान. आपण या ठिकाणी सपत्नीक आलेला आहात या वारीला.
हां.
तर वारी किती वर्ष झाली आपली चालू आहे?
वारी बारा वर्ष पूर्ण झाली आणि त्याच्या आधी ते आळंदी ते पुणे प्रत्येक वर्षी करायचे, पण सर्विसमुळे तेवढेच करायचे.
हा, सर्विसच्यामुळे तुम्हाला बदल होती आणि नियत वय म्हणून असा सेवानिवृत्त झाल्यानंतर
त्याच्यामुळे सेवानिवृत्त झाले, बारा वर्ष करायची केली.
म्हणजे सक्रिय झाला.
हां
आज वय एकाहत्तर आहे, आपल्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर वाटत नाही की आपण आज के जमाने के जेलर आहे असं आपण त्या ठिकाणी.
हां हां हां, होतं तेच सर्विस केली.
हा, जेलरची. Okay okay okay. आणि चांगल्या प्रकारची एवढी सेवा बजावलेली आहे आणि
आणि या हे पायवारीसाठी आधी दोन महिन्यापासून आम्ही तयारीत असतो की मग कधी जायचं, कधी आपल्याला कधी जायचं, काय करायचं, हे नियोजन पहिल्यापासून आहे. आणि पांडुरंगाची ओढ लागलेली असते का कधी वारी जातो आपण आनंद लुटायला, यासाठी.
वारीच्या संरक्षण तुमच्या या दिंडीला पोलिसांच्या संरक्षणाची गरजच भासली नसेल.
नाही नाही,
हा,
कधीच गरज नाही लागली.
कारण जेलर जेलरचीच आपण या ठिकाणी ड्युटी केलेली आहे, त्यामुळे निश्चितच पूर्ण प्रोटेक्शन तुमचं संरक्षण या वारीला राहिलेलं आहे. आणि अतिशय आनंद वाटतो की आपला एवढा किती जण आहेत आजच्या या स्टाफमध्ये तुमच्या दिंडीमध्ये? महाराज, दीडशे लोकांचा स्टाफ आहे, एक नाही दोन नाही, तब्बल दीडशे लोक.
हा, दीडशे दीडशे.
आणि त्यांना आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारची सेवा दिली. तर आपल्या पत्नी, सुविध पत्नी आहेत, तर त्यांच्याकडे माहिती आहे थोडासा. जय हरिमाऊली. सेवेत, पोलीस सेवेत आणि पोलिसी नोकरी असताना सुद्धा आपण आपले यजमान पोलीस सेवेत होते, त्यानंतर ते सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना वारीचा ध्यास लागला. कसं आपलं सहजीवन आपलं या ठिकाणी व्यक्त झालेलं आहे? सहजीवन कसं आपल्या पोलीस साहेबांसोबत झालेलं आहे?
छान गेले दिवस आमचे,
ओके.
चांगले गेले दिवस ते टायमात.
हा
वारीचे बी दिवस चांगले चालले.
हा चेहऱ्यावरून तर त्यांचे अगदी साक्षात विठ्ठलासारखे दिसतात, म्हणजे शांत संयम दिसतो चेहऱ्यावरून तर.
ते स ते सर्व्हिसला जरी होते तरी मी वारी करतच होते, पण कधी म्हणले नाही की नको जाऊ असं कधी नाही.
हम्म नाही नाही म्हणजे त्यांच्या मनातच वारी होती आणि वारी पूर्तीसाठी आताही वयाची सत्तरी पार केली, एकाहत्तरी पार केली तरी ते अव्याहत वारी करत आहे.
कधी
त्याचा मनस्वी आनंद तुम्हाला होतोय. आता तुम्ही आजी आजोबा झालेला आहात निश्चितच, आणि मुलं मुली सर्व त्या ठिकाणी ठेवून पती पत्नी या ठिकाणी वारीत आलेला आहात.
हा,
काय वारीचा अनुभव काय आहे तुमचा?
आमची वारी छान होती. आम्हाला सगळे माणसं जीव लावतात, वयात जीवाला राहतात सारे.
एक जीवानं राहतात हेच महत्वाचं असतं.
मागं मागं पुढं राहिले तर विचारतात कुठं थांबले, बाबा कुठे, आजी कुठे, विचारतात ते सगळे मुलं.
एवढ्या मोठ्या लाखोच्या संख्येनं या ठिकाणी भाविक पंढरपुरात येतात आणि आपण आलेला आहात, आपल्या सोबतचे कोण आहात याचं आयडेंटिफिकेशन करणं कितीतरी जिकरीचं काम आहे, पण तुम्ही त्यामध्येही आपल्या सध्या सोबत्याला अपंग असो मतिमंद एकासारखं दुसरं नसतं आणि त्यालाही आपल्या बरोबर घेऊन जायचं असतं. एखादा थकला भागला तरी त्यालाही आपण सोबत घेऊन जातो. आपण एकाहत्तर वर्ष पार केलेली आहे. आज तरुणाला लाजवेल असं त्यांचं तेज आहे चेहऱ्यावरचं. तर काय त्यांचा त्यांचा तुम्ही कसा सांभाळ केला त्यांचा? एवढा पोलिसी सेवेत म्हटल्यानंतर प्रत्येकाला एक आतुरता लागलेली असते की पोलीस म्हटलं की एक दुसरा धाक असतो, आणि तुम्ही त्यांच्या सुविध पत्नी म्हणून कसं तुमचं सहजीवन या ठिकाणी व्यक्त झालेलं आहे सेवेत असताना? अतिशय चांगलं. कडक शिस्त होती का?
होते, शिस्त होते ना,
हा, मोठ्यानं बोला ना. आता काय तुमचीच मंडळी, घरचीच माणसं आहे ते.
शिस्त होते ना, शिस्त कडक होते, शिस्त कडक होते,
हा, मोठे मोठ्याने बोला. कडक शिस्त होती. आता तर अगदी चेहऱ्यावर साम्य वाटते, अगदी संयम स्वभावाची दिसते. जेलर के जमाने. हा,
शिस्त कडकच होते.
आता म्हणजे वया वयो वयोमान परत्वे त्यांच्यामध्ये बदल झाला असं आपल्याला जाणवतं. तर निश्चितच आपल्याला उदंड आयुष्य लाभो, शतकोत्तर निरामय निरोगी आरोग्य लाभो, हीच मी पांडुरंगचरणी सदिच्छा व्यक्त करतोय. दोघांनाही भेटून निश्चितच आनंद झाला. असंच आपलं नातं पती पत्नीचं हे कायम राहो आणि आपल्याला चांगल्या प्रकारचं सौभाग्य लाभो, हीच मी पांडुरंगचरणी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हरी बाबा.
बंद कर.